हा, सर बाजूला मी देतो उचलून उचलून सर. बर पटापट.
ते उचलून दे ना त्यांना.
हे चला चला, जाऊ जाऊन जाऊन चल, राहू दे.
काय देख रहा तुम क्या उचलो ना ये पाटी भर के दो इसको.
हे धर डोक्यावर घे.
तुम्ही आत का आतमधला बघताय, देवा लवकर.
हा तुला काम आता आतमधलं कशाला आलतो दोन पाट्याला सर. अरे हे बस बस बस, जाने वाला नाही है, बस. ज्ञान जाएगी बापा इधर. हो यांना तर कधी पण नाही. ए चला.
ए हात पटा जल्दी जल्दी काम बढ़ा.
तेरी शादी.
अरे भाई को उधर से आएगा इनको ना फेंको फेंको इनको वाला करने का है कि.
ए सुन तो, तेरी शादी हुई क्या?
हाँ, मेरी शादी हुई, एक बच्चा भी है.
हाँ.
हाँ हाँ,
वाह वाह, एक बच्चा है क्या तुमको? कितने दिन में हो गई शादी?
<laughs>
क्या हंस रहा तू यार, जल्दी जल्दी फेंक, मरना काम है मेरे को यहाँ पे.
दो साल हो गए.
दो साल हो गए क्या?
हाँ,
हाँ भाभी, दो साल में दो दो बच्चे,
एक बच्चा बोली मैं.
एक बच्चा. पति क्या कर रहा है तुम्हारा?
ओ
अरे भाई फेंकना जल्दी, तू क्या कर रहा है?
यहाँ से ठीक से दिख भी नहीं रहा, उधर ही जाके.
जल्दी फेंक, चल फास्ट, मेरे को बहुत फास्ट काम आता है, फेंक तू.
क्या?
कुछ नहीं कुछ नहीं.
आ, सुन तो, मुझे नीचे आने दे, तू ऊपर आ.
हाँ नहीं नहीं, मैं नीचे रहती हूँ.
नहीं नहीं वैसा नहीं
अरे
इधर देखना, उधर क्या देख रही है?
रे.
कितना हैंडसम लग रहा है यार ये बंदा.
क्या कर रहा तू? फास्ट फास्ट चल, बहुत फास्ट, जल्दी फेंक
इधर देखना,
अरे इधर ऊपर आना, मुझे नीचे जाने दे.
फेंक जल्दी. हाँ मेरा फेंक, फेंक ना, इतना दूर फेंक रहा, फेंक फेंक
मैं इधर ही ठीक हूँ, तू उधर ठीक है. ले.
वैसा क्यों?
फेंक फेंक.
नहीं, मुझे यही काम पसंद है.
क्या फेंक रहा तू?
ले,
नया है क्या काम को तू?
क्या बोली?
चला आया ना, फेंक फेंक, कोई बात नहीं,
कुछ नहीं
मुझे सब कुछ को अच्छा लगता है.
ठीक जाएंगे तू. अरे रुको, ये लड़की काम नहीं कर रहा, मेरे को देखने दो, इधर रखो. अरे तुमको ये तुम्हारा नाजुक कोमल हाथ खराब हो जाएगा ना, ये पहन लो तुम मोजा हाथ को.
ए पकड़ो तो,
अरे ये रखो इधर, लाइन टेंशन घेने का, ऐसा रखो, इसमें गालो हाथ. तुम क्या बावड़ बिवाड़ हो क्या? अरे अंगठा इसमें घालो ना हळूच, अंगा ऐसा. अब अब दो, आप दो ईटा. क्या तुम काम नहीं कर रही है भाभी?
दे तो जल्दी में.
जल्दी दो ईटा. क्या हो गए तुमको? इधर वाला वाला करो और दो उसको हाथ को. तुमको नहीं, तुम्हारा हाथ जरा निबर निबर डके, उसको नहीं कुछ होएगा. क्या देख रहा है मेरे को ये? वो लेके आए क्या सब ईटा?
किया है ना.
ये अरे अरे पड़े पड़े, दो उसको दो.
इधर देखना, उधर क्या देख रही है?
हळूच देओ. अरे हळू, अरे वो काम कर रही है ना भाभी.
तू नीचे आ.
नहीं नहीं,
आपका लिखने का कितना हो गया? आपको लिखरू बाळ है ना भाभी?
ठीक से काम भी नहीं करती.
दो हळूच दो.
तेरे को क्या करने का है?
तू नीचे आ ना फिर.
क्यों?
अरे झगड़ा मत करो भाभी. अब भाभी दो ना उनको ईट.
देती हूँ ना.
हाँ हळूच दो,
हाँ हेलो जी देती हूँ.
हळूच दो ईट. मेरा गोरा अंग पड़ा है क्या भाभी थोड़ा?
हाँ
है ना? तुम कहाँ से आई हो काम को?
मैं उधर से आई.
इधर देखना तू,
उधर से,
तेरे को क्या करने का है?
उधर से आई. अरे काम झगड़ा नहीं करने काम पे.
बताओ ना इसको, समझाओ ना.
अरे भाभी तुम उधर करो काम, झगड़ा नहीं करने का काम पे. तुम्हारी जैसी खूबसूरत औरत काम पे कैसे आ गई? तुम्हारा पति मर गया क्या? कब हो गया वो?
इधर देखना तू,
अब उसको.
अरे बहुत गन, बहुत ही डैमेज हो गया होगा तुमको, बहुत दर्द होगा ना? दमानी करो तुम.
आप इधर बैठो ना,
आओ भाभी है, मैं इधर ही खड़ा है, तुम जरा आराम करते हो क्या?
गिर जाओगे.
अरे नहीं ना पड़े में, तुम करो ना काम, काय को मेरा डोका खा रही है, जरा धीरे धीरे करो काम.
तुम कहाँ से हो?
मैं यही से पड़ोस के गांव में.
तुम्हारी शादी हुई है क्या?
है, मेरी शादी नहीं हुई.
मरे.
<laughs> तुम्हारे काय हो गए पति को?
हाँ अच्छा है फिर.
अटक बिटक आया क्या?
हम्म, मर गया वो.
हाँ, कैसा हो? हाँ ना, अच्छा हुआ मर गया, तुम्हारे जैसी खूबसूरत बीबी को छोड़ गया पीछे.
तुम है तो आप भी.
हाँ कुछ बोले तुम?
कुछ नहीं, कुछ नहीं बोली मैंने.
हमारी शादी नहीं हुई कुछ नहीं. ये है इधर खड़ी थी ना वो रेड़े के रेड़े भाभी, जरा बावटे डोकी में मेरी आंखें पास आके ऐसी चिटकती है, सारखा आती है.
हम्म, वो, वो गंदी है. मैं उसको बात करूँ क्या?
नको करू. वो क्या करेंगे तुम्हारे अंगावर पशी ना तो कॉलगेट में से जैसी पेस्ट बाहर आती वैसी तुम्हारे जैसे तोंडातून रक्त बाहर आएगा.
क्यों?
हम्म लेकिन मेरे को तुम्हारा पसंद आया, तुम्हारे आंखें बहुत नशीली है, बहुत ही सुंदर दिखते है तुम.
तुम भी.
मेरा ये मन है ना तुमको पहली बार देखो भाभी देख रही. हाँ करो ना काम तुम.
हाँ
ये मन तुमको पहली बार देखा ना, ऐसे धापड़ाक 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 पुढे मागे हुआ.
मेरा भी.
तुम फिदा है ना मेरे पे कब से, उस दिन से ना मैं लय काम करते है.
हाँ
देखो हाथ को कातड़ा गया है, राड़च करती हो मध्ये मध्ये आके. तुम्हारे जितने सुंदर भाई तुम्हारे केस आंटी लय उड़ते अरे. अच्छा अच्छा, तुम कहाँ से आती हो काम को? किस में बस के बस के आती हो?
वो टेम्पो है क्या वो नीचे का, उसमें.
हाँ हाँ अब बे एक करो ना भाभी काम तुम पटापट है, या ईटा बिटा उचलो ना जरा. हाँ देखो टाको मैं उधर ते माल कालवे माल कालवून येतो ना मी मी तर करीत होतो.
तुम्हाला इथं कोणी थांबायला सांगितले पण? तुमचं काम खाली आहे ना, मग खाली काम करा ना.
अगं बाई ते जरा काय झालं, त्यांना इटावर घेत लागत होतो.
काय तुम्हाला कोणी सांगितले पण?
ह्यांना कळतंय काय, ह्यांना कळतंय व्हय काय आपलं काम? माश्या जरा इटा करून वरत होतो.
मी तुम्हाला काय म्हणते पण तुमचं इथं काही कामच नाही ना.
अरे मी ती बाल कालवतो.
अरे सुन तो, तुम्हारा नंबर देख.
हा
ए ओ मेरी बायको है गपस, मेरा डोकं खाते पागल बिगल होय काय औरत तू?
क्या? सुन तो,
क्या बोल काय बाई खर तमाशा चाललाय.
तू बैठ ना, बायको है मेरी. क्या कर रहा तू उधर काम को नहीं आया तू?
क्या बोला उसने? मुझे कुछ नहीं सुना है.
क्या बोलला समझ में नाही आया? काय तुला बोलायला कळना बाई? हा एवढं तरी बोलत अशीच करायला दिसती.
मुझे मुझे वो आता नहीं हो, तुम क्या बात कर रहे हो, मुझे समझ नहीं आता.
हा समझ नाही आता. आता मला बी हिंदी येत नाही बाई. आता या पुरलं कसं बोलावं तरी सांगा. नंबर मागायली माझ्या नवऱ्याला.
हम्म, क्या बोल रही है वो औरत, मुझे कुछ नहीं समझ में आता.
क्या बोल रही है क्या बोल रही है करली तीनदाच. हा हिला काय माझी भाषा कळना बाई. हिला बोलते कुठं काय काय बाई कशी पुढे चालली, हिला काय काय बिळायला लागलंय का काय माहित. अगं तुला
काय झालं?
काय झालं? माझ्या नवरा नंबर मागायला लागली कवापासून बघायला लागली मी. चांगलं बोलायली माझ्या नवरा संग गुरु गुरु.
हो.
क्या बोला?
माझ्या नवरा बी चांगलं गुरु गुरु करता हिच्यासोबत.
हा का? त्यामुळेच मला मागाशी तिथून हाकलून दिलं.
हा ना.
हा.
क्या बोला?
क्या बोला हिला एवढं चालायचं क्या बोला आणि क्या बोला. हिला काही कळत बिळत नाही. कसलं आणली कसली?
हा, काम पण नाही करत हो.
हा
मगाशी मी म्हणते काम कर काम कर, तर तुमच्याच नवऱ्याकडे बघत बसली.
हा ना.
हा.
मेरा पति हो.
कौन?
अभी था ना तेरे साथ खड़ा, मेरा पति है.
ओ क्या?
हाँ.
उसने तो मुझे नंबर मांगा था.
उसने तूने नंबर मांगा था.
नहीं नहीं नहीं, उसने नहीं, पहली बार उसने मुझे देखा था ना.
अभी झूठ मत बात कर. हा तू काय इथे ह्यासाठी कामाला आली का ग? हा इथे काय पोरं बिरं पटवायला आली का वय ग?
नहीं वैसा नहीं,
हा
मीच घेऊन आले.
वैसा नहीं ना, मुझे हाथ मत लगाना.
वैसा नाही ना वैसा नाही. हात मत लगा ना, हात मत लगा ना,
हाँ हाथ मत, ए मुझे हाथ मत लगाना ए,
हात मत लगा ना. हा मेरे
आणि ह्या पोराला घेऊन आले.
ए औरत.
माझ्या नवऱ्या संग नाटक करतेस का ग?
हम्म?
तुला दुसरं कोण भेटलं नाही का होय? हा माझ्या नवऱ्या संग हं?
करणार होती मला काय माहिती.
अरे मुझे हाथ मत लगाना है.
काय हा हात मत लगा ना.
सुन,
क्या सुन सुन म्हणते अजून मला.
मुझे हाथ मत लगाना.
हात मत लगा ना.
हाँ उसको दूर पे तेरे मर्द को ही चाहतो.
अरे, क्या हो गई, क्या हो गई तुमको चिल्लाने को?
क्या हो गई क्या हो गई म्हणते. हा लाज वाटते का तुला?
अरे का काय झालं?
बघ कसा बाजू.
काय झालं म्हणजे?
ए
अरे दलिंदर माणसं तुला अक्कल बिकल आहे का नाही? हा असले कुठं नाही करतो का बाई इथे कामावर येऊन?
तुमको लागे नाही ना लाग.
लागे नाही ना, लागे नाही ना. हा हा त्या डोक्यात तुझ्या बीट बीट डोक्यात दगड घालते मी आता.
ए बावड बाई, आमच्यात भांडण लावून दिली काय तो?
ए, मी कशाला भांडणं लावून देऊ?
हा काय झालंय म्हणजे?
काय झालंय तुला?
तुझ्याच बायकोने पाहिलं.
किती दलिंदर माणूस आहे बाया खरंच. रोज एक लपडायचं, रोज एक लपडायचं.
जा काम कर.
अरे वैताग आलाय मला असला जिंदगीचं.
लो तुमको पाणी पिऊ चांगलं का रे?
उसको वहाँ बोल तो.
अगं तू तर गप नाही तर
ए, ए
ए जा तेरे घर
डोक्यात दगड घालते
उसको हाथ मत लगाए,
को, उसको लेके
काय?
उसको हाथ मत लगा.
जा.
बघ बघ कशी,
अरे
अरे का हान रे, का हानतीर मला?
बघ कसं तिच्या बाजूने बोलतोय.
अरे तुला लाज लाज तरी वाटते का नाही? अरे आपल्या लेकर बाळाचं वनवास करशील ना असल्या दरिंद्राच्या नादी लागून.
इडी झाली का तू? ए, अरे ती- तिला नवरा
आ
क्या बोला?
नाही, नवरा नाही तिला.
अरे मग नवरा नाही तर काय करू मी? तू जातो का तुझ्यापाशी मग?
अगं बाई,
प्रत्येकाला सांगते मला हिला नवरा नाही, हिला ही झालं तिला ती झालं.
तू पाणी पिऊ का रे? मला एक सांग, तुला ती काय म्हणली का? ती म्हणते ती सर जी आपका नंबर दो, हमको
अगं ए,
अरे
हं?
काम को आने के लिए.
तेरे को कुछ मुझे मैं तेरे
हा ना मत किया का मैं को तू बावळट झाली का हिचं
अरे तुला हाणलं पाहिजे ना, तुला हाणलं पाहिजे.
ए उसको बोल तो मुझे
ऐकून?
ए,
मार रही
ए, बावळट बा
मी काय नाही
है.
ओ
सांगितलं.
ए उसको बोल.
डोकं में बाद है.
हाँ
क्या कर रे राज, काय करते राजेश्री तू असलं? अरे काय तुमची भांडण आहे?
तुमची भांडणार लाज काय काय हा पाणी काय पेताय
तेरे को नाही, तुला नाही का कळत? उगं डुकरावानी.
क्या बोला?
काय नखरे काय करताय काय शायने काय मारताय.
क्या बोला क्या? तुझ पे तरस खा के तुझे यहाँ लेकर आई.
अय को चुप बैठा है.
ए मुझे हाथ मत लगाना है, तेरे पत्नी को बोल.
ए पत्नी को बोल. काय कशाला हात लावते तिला? ती बाई ना बनावऱ्याने टाकलेली, तिचं लग्न नवरा मेलेला आहे.
अरे मग काय लोकांना टाकलं बसतो
ऐसे काय घूर रही है तू?
तू क्यों देख रही मुझे ऐसा?
का घेऊन तू?
तुम्हारा पती मरा है की नहीं? मर
मग तिचं काय
हाँ
अबे पती मरा उस हाणू नको ना उसको
तिचं तिचं काय तुला मग ए हा
मुझे हाथ मत
तू.
ए, उसे
लगाना.
नहीं तो मैं मेरे पति को
मार मार उसे.
ए बाई दे पुन्हा
फोन करूंगी.
हम्म
मागे त्याला भांडण करते का?
हा, कशाला भांडणं करते?
तो येईल असं बघून माझ्या बायकोला
मी नाही बघून
हा
डोकलं म्हणते.
दिलं तुझ्या बायकोला, तुझ्या
अहो डोळ्याने बघितलंय मी.
तुम जाओ अंदर सावली को बैठो.
बायकोने पाहिलंय डोळे.
हा सावली को भेटू भेटू सावली को जाके.
अगं मला तिला दुखत आहे तिचं.
हम्म तू इकडे का जरा.
काय
येडी झाली का?
ए
रा- राजू
दुखत आहे तुझं?
सोड मला जरा. काय राजू रा दलिंदर.
राजू भांडण करायचं का? का करावं करायचं का?
अरे तुझा रोज एक लफड आहे. अरे का बर का मध्ये हे कर की.
हा आपल्याकडे किती पाच सहा जोड्यात असल्या कामाला, त्यांच्या पुढे राडा करायचा तुला?
क्या बात कर रहे हैं, काय माहिती.
अरे काय राहिला, सगळे लोक बघायला लागले तोंडाकडे तुझ्या आणि सगळ्याला माहितीये लफडेबाज आहेस ती.
पूर मार.
लपडे बाद मी का- कामावरल्या बाईवर लाईन मारीन का मग?
क्या मारेगी मुझे?
अरे मग आता काय करतो ना?
मैं तुम्हाला क्या लाईन मारा क्या सांगा तुमको पाटील.
मारेगी मुझे?
ए तू पागल है क्या?
तू पागल,
अगं ऐक ना, तू
बघा यांची
तू पागल है तू,
ह्यांची भांडणं बघून तू
भांडण. अरे तुझ्या तुझ्या बायका
पूरा खानदान
तेरा
तू दोघी भांडणं करायला.
पागल.
ए तू पागल है मग कशाला बांधती उसको?
पागल पूरा खानदान पागल है. हाँ आई और थोबाड़ लेके.
उगा डोके खाते है मेरे को.
हो
ए मुझे हाथ मत लगाना.
ए उसको हाथ मत लगाना.
तिथे भांडायची काय गरज आहे?
तू जाओ रे, तुम चावली को बैठो.
काय शावली को भेटो, शावली को भेटो.
अरे तू कशाला भांडणं करते माझ्यावर लढा मग माझ्यावर करा
हम्म ए,
इधर आ, इधर आ.
लोकांच्या बायको मला लोक.
ए, ले ले इसे बीच में.
हाण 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 तिला.
मार
हिला हि-
मार मार मार.
ही तुला तर ना डोक्यात दगड हाणून तुला मारलं पाहिजे, माहिती का तुला?
मी काय केलंय?
काय केलं म्हणजे तुला लाज वाटत नाही तुला?
ओ तरी ढकलून दिली का काय खाली?
हा मरायला पाहिजे मरायला, कळलं का तुला?
वो उसको नवरा नहीं है, छोड़ा है उसको, उसको पति नहीं आया.
तू बघ. अरे नवर नवरा ना मी आहे ना इथं, मी आहे ना इथं. हा तिच्या मागा लागायला
तू मेरे को बांगड्या फुटूस तर हाणायला हाणली लागत काय हाणायला लागली यांच्या पुढे मला.
हारालीस म्हणजे. अरे लाज वाटते का तुला लाज?
हो हो.
हा दलिंदर माणसा, आपल्या संसार वाटोळं करायला लागलास की तू अशानं.
काय तुला
हा अरे रोज एक तुझ्या लपडे, रोज एक.
अक्कल बिक्कल आहे का नाही? तुला माहिती का?
काय माहिती का मला इथं?
पैसे पैसे पाणी काय नाही करणार तू, जा खाल्ले सिमेंट आणा.
मला माहिती का माहिती का करते? अरे बघ ती लेकरं वनवाशावर हिंडायला लागले तर
तुला मी सांगतो.
स्वतःच्या लेकरामध्ये एक जरा खालचं सिमेंट आणा. अरे काय तुला
अरे बाई इथं आहे पुढं. तुला माहिती का पाच बाया कामाला आहेत आपल्याकडे.
ही त्याच्या म्हणते पुढं अजून ह्याचं काय ऐकायचं
मी आजपर्यंत कोणावर डोळा टाकला का?
नाही नाही.
तुझ्याकडे लय सोनं ते दिसतंय, त्यामुळे मी जरा एक मिनिट जरा गंडवीत जरा गंडवीत होतो.
हम्म कुठं दिसलं बाबा तिच्याकडं सोनं? मला तर काय दिसलं नाही कुठं. बघ आता हे हाय खायला अक्कल, एवढं भांडणं झालं, एवढं तमाशा झालाय आणि पाणी ढोसायला लागले.
पाणी का ती
काय मग ती
पाणीच पेत होतो.
मग काय वाटलं फळे दाखव इकडं बघू बघू दाखव.
अरे पाणी म्हणा बावट काय बाई का बाई बिचाडे रे दारू
दारू प्यायलास तू, दारू प्यायलास तू, तमाशा करलास. हा आ तमाशा करतो इथं, इथं तमाशा करतो.
तू तुझं
अरे काय तुला काय वाटतंय काय तुला?
मुकदम मुकदमाला हानती तू इथल्या कामावरच्या हा माणसं बिनसं.
हा मी कोण आहे मग?
तू मुकदम आहे का मी या?
अरे लाज जरा लाज, लोक तोंडाकडे बघून हसायला लागले तुझ्या.
कुछ नाही बाबी, लिव इटा खाली लिव.
हा लय वित्या खाली ठीक आहे बायान पुढं बिन कान फळे ठेवून एक नाटकच करतय.
अरे तू काय बाया पुढे हानती मला हानती झोपड उघड डोक्याला लागती माझ्या. जा काम बिम करावात.
मला बी असंच फसवलंच का नाही?
दलित
असंच मी बी इथं कामाला आलते एकदा, असं फसू फसू आलाय माझ्या पाठीमाग माझ्या आणि फसवलंय मला.
लय हाणली तो मला.
हा अरे लाज जरा जरा जीवाला, जा तिकडं खप. बाय म्हणजे हानते का हानते काच म्हणतंय.
तुला काय माझ्या माग हो
हा अरे तुला ना असं रुळ पाण्यात रुळ तुला हाणलं पाहिजे तुला. हा
जा की माया माग काय लागलं डुकरावानी, पळ तिकडं.
हा मग तुझ्या मागं लागू, कोणाच्या कोणाच्या मागं लागू रे मी? कोणाच्या मागं लागू?
हो माझी दारू मागा मोलाची.
हा पिदारू बघ किती घाणेरडा माणूस आहे का बाई, इतकं घाण पडलंय.
जा ना काम कर त्या बाया बघ.
हा मी काम करते, तू कर लपडे, तू कर लपडे, मला लाव का मला, लाव का मला मला.
जा. मी लपडी नाही कर. मी काम करतो. अगं ती बाईकडे पैसे होतं म्हणून चाललो होतं. जा ना तू बाई.
हा
कुछ नाही बाबी.
जा ना तू.
मर बाबा, तुझ्याकडून नादी लागू तवा.
उघड डोकं खाती मेरा.
तू ये घरी, तुला बघते. नासक्या भाड्या चालले मला तुझं घर सोडून.
मग मी जाईन तिच्याकडं.
काय काय म्हणलं?
अरे देवाच्या मंदिरात देवीकड जाईन म्हणलं पाया पडाय.
देवीकडे जातोस तू, नासका कुणीकडलं.
काय बावाड बाई डोक्यात बाजवी झाली काय? हट. भाभी का बैठी तुम सावली को बैठो. ये जरा नालायकच बाई है, तुमको हाना होगा.
हा झालं, चालू आहे माणसाचं निर्लज्ज.
अरे जा ना तू डुकरावानी बायला.
जा ना तू.
मुकदम आहे का कोण आहे त्याच्या
काय म्हणले तुम्ही? मुकदम मुकदम आहे तुम्ही? हा मुकदम आहे तुम्ही?
आय हान अयो अयो मी खाली उडी हाणीन.
हा मुकदम आहे तुम्ही? जाशील मरशील बाबा.
तिकडे जा, मी खाली उडी हाणीन.
होईन विधवा मी. हा ना उडी देऊ का ढकलून तुला?
लोकांच्या बांगल्या हो इडी झाली का काय?
देऊ का तुला ढकलून? हा हो इकडं.
हो जीव हो.
आईस मूत पिलेला आईस. जाशील तर खपशील.
मूत प्यायला तुला मारायचंय काय नवरा बिवरा?
मला मार.
हो ना पण हो बांगडीच फुटली लागलं का तुला?
हा मार मला, मार. मग तुला रान मोकळं तुला होईल ना.
सॉरी.
मार मला.
आयुष्यपत रक्त आलं होय तुला राजू.
राहू दे, तुला लय काळजी माझी. हो तिकडं.
मग हाल हाल कुत्रे ओघडो तो आहे ना आता आता काय नाकाने दारू पिऊ का काय?
नासके तोंडाचं डुक्कर.
हे बी खराब झाली असेल. कुछ नहीं, अच्छा है, चलता है मौसम के साथ. तुम्हारा नवरा मरा हुआ कितना दिवस हो गया हो? क्यों खाली पिले पड्या तो लागेगा.